उगाच याच्या बाताला बळी पडू नका. हा समाजाच्या जीवावर घाणेरडे शब्द काढतो. माझे मराठा समाजाचे भाऊ असे घाणेरडे शब्द काढतात का? आई बहिणीला बोलतात का? हे नीच पणाचं वर्तन आहे. फक्त एक फोर्स उभा करायचा दिशाभूल करून आणि म्होरक्या म्हणून समोर यायचं आणि लोकांना आई बहिणीवर बोलायचं, चर्चा करायची, नको ते आश्वासनं द्यायचं, मी घेतल्याशिवाय राहणारच नाही आणि मी देणारच आणि माझ्या समाज बांधवाला मी हे करणारच. अरे मी तुझ्यातला मी संपव आधी जरंग्या, तू कोण आहेस सांग ना. कायदा देईल, संविधान देईल, संविधानानुसार मी घेईल. अरे असं बोल ना, पण संविधानात जे असलं तेच तू घेणार ना जरंग्या, त्याच्या बाहेरचं काय घेणार आहेस, काय देणार आहेस माझ्या बांधवांना? हे बस करायचं नाटक, हे बस करायचं. म्हणून म्हटलं होतं आझाद मैदान ताबडतोब खाली कर, नाहीतर मी इशारा दिला होता त्या. बघ तू ऐकलं नाहीस, कोर्टाने तुला बरोबर दाखवलं ना लाईन, तुला आझाद मैदान खाली.
ए फुकणे, आंतरवाली सराटीमध्ये आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, आमच्या आया बहिणी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, अजून पण त्यांच्या पायातल्या गोळ्या निघाल्या नाही त्या. तेव्हा तू काय मसनात गेलती काय कुठं? तुला लय मुख्यमंत्र्याच्या आईला तुझ्या कोण बोललं नाही. तुझ्या जशी मुख्यमंत्र्याची आई आहे ना तशाच आमच्या पण आया बहिणी आहे त्या. आम्हाला पण दोन मुलं आहे ती, आम्ही पण कोणाची तर आई आहे, आम्ही पण कोणाची तर बहीण आहे. ज्या वेळेस आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला त्यावेळेस माझ्या आया बहिणी रक्ताच्या थारोळ्यात होत्या आणि तू कुठल्या बिळात गेलती काय फुकणे? त्यावेळेस तुझी काय वाचा बिचा बसली होती का? मसनात गेलती कुठं? आणि या सरकारनं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून आमची मतं घेतली आणि ज्या वेळेस आमच्या हक्काचं आरक्षण मागायला लाडक्या बहिणी, मराठ्याच्या लेकी लाडक्या बहिणी मुंबईत आल्या त्यावेळेस त्या हरामखोर साल्यानं सरकारनं चहाच्या टपऱ्या बंद केल्या, वडापावचं गाडं बंद केलं आणि एवढी बेदखल लाडक्या बहिणींना केलं की जणू काय आयुष्यात त्यांना आमच्या दारात यायचंच नव्हतं असं आम्हाला केलं. पण फडणवीस साहेब, तुम्हाला आम्ही पक्कच लक्षात ठेवलंय, इथून पुढं तुमचं आमचं जमलंयच, आरक्षण घेणारच, आरक्षण तुमच्या छातीवर बसूनच घेणार. अजून आमच्या काही मागण्या राहिले त्या 2 महिन्याचं टायमिंग दिलंय, 2 महिन्यानं जर नाही पुऱ्या केल्या आलोच मुंबई. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही आंदोलन चालूच ठेवणार. आमचं आयुष्य आंदोलन करण्यात जाऊ दे, आमच्या लेकरा बाळांचा पुढच्या पिढीचं तरी भलं होईल ना. तुमच्यासारखी कुत्री जगवण्यापेक्षा संघर्ष केलेला कधीही चांगला. आणि अगे टवळे, घेतल्याशिवाय राहणार नाही. जरांगे पाटील म्हणतात ना, घेतल्याशिवाय राहणार नाही आरक्षण, कारण आमच्या हक्काचं आरक्षण 70 वर्ष तुम्ही लोकांनी खाल्लं, आमच्या हक्काचं आहे. म्हणून जरांगे पाटील म्हणतात, घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आमचं आरक्षण घेऊन आमच्या जीवावर मोठं झाला आणि आमच्यावरच तुम्ही बोंबलत सुटला. राहिला विषय जरांगे पाटलांचा. तू म्हणती ना जरांगे कोण आहे, जरांगे कोण आहे, तर तुला मी सांगते, अगं जरांगे पाटील एक प्रामाणिक नेतृत्व आहे, निस्वार्थी नेतृत्व, गोरगरिबांचा कैवारी, अन्यायाविरुद्ध लढणारा, 18 पगड जातींना बरोबर घेऊन चालणारा असं प्रामाणिक नेतृत्व म्हणजे संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज जरांगे दादा, म्हणजे महाराष्ट्राचा बाप. कळलं काय टिंगाणे? पुन्हा विचारू नको तू कोण तू कोण, आणि जर तू विचारलं तर मी हायच तुला सांगायला. अगं चिचुंद्रे, संविधानात होतं म्हणूनच आम्ही तुमच्या छताडावर बसून घेतलं, कळलं का? परत विचारू नको. हा, लय संविधानाची भाषा बोलू नको. आझाद मैदान तुझ्या बापाची प्रॉपर्टी नाही. आझाद मैदानावरनं हाकलून दिलं, आझाद मैदान खाली करा, मी जरांगेला इशारा दिलती. तू कुठली काय भवानी, तू कुठली लागून गेली तू इशारा द्यायला? तू तर फडणवीसची कुत्री आहे कुत्री. तुझा नवरा पैसे घेतो आणि तू कशी करते माहिती आहे का? त्याच्या मागं उभा राहून कुत्रा, तुझा नवरा भुकणार आणि तू डुलणार, पैशावर लीट तू डुलणारी. सारखं तुझं असंच चालू असतं हे असं. तसं आम्ही काय कोणाच्या ताटाखालचं चाटत नाही ग तुझ्यासारखं. तुझ्यासारखं आम्ही पैशावर मिंद गोड पिंड खाता असलं नाही आमचं. आम्ही गरजवंत मराठे, मरस तर अशी तलवारीसारखंच राहू आणि तुझ्यासारख्याला असं पालतो घालून तोडू आम्ही. तुझ्यात जर दम असला ना, तू यायचं होतं ना आझाद मैदानावर. ह्या वाघिणीचा 7 दिवस मुक्काम होता, 7 दिवस. तू अशी बिळात बसून इशारा देते काय? मैदानात येऊन इशारा द्यायचा असते तर मैदानात मग कळतंय तुला वाघ कोण, वाघीण कोण आहे आणि काय कोण आहे ती. लागली काय इथं फडणवीसच्या जीवावर बोंबलायला? तुझ्यात जर दम असला तर यायचं ना तू मैदानात आणि बोलायचं. एक लक्षात ठेव, तू पैशावरलं काम पैशावर कर, पण तू मराठ्यांच्या विषय आणि जरांगे पाटलांच्या विषयी बोललेलं आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. जर तू बोलली तर तुझ्या झिपरीला कांदा बांधल्याशिवाय राहणार नाही, ही लक्षात ठेव. जयश्री पाटील, तुला इशारा आहे तुला.
हा, तुला वाटू देऊ नको. लय तुझा नवरा वकील आहे ना, अमका आहे तर लय संविधानाची भाषा शिकवायला निघाली. कशाला घेऊन बसली काय 70 वर्ष? तू कुठल्या वेळात बसली होती? 70 वर्ष झालं मराठ्यांवर अन्याय, 70 वर्ष झालं आमचं आरक्षण तुम्ही खाल्ले लोकांनी. तुम्ही काळा कोट, तुझा नवरा काळा कोट घालून येणार, त्याच्या अंगावर काळा कोट, आम्ही आदर करतो काळ्या कोटाचा. पण तुमच्यासारखी नीच वृत्तीची माणसं त्यात आहे ती ना, त्यांच्यावर आम्ही असं थुकतो. कळलं का तुला? एक मराठा कोटी मराठा, मराठा एकजुटीचा विजय सो.